श्री स्वामी समर्थ, स्वामी ओम सर्वांना. आज खूप इच्छा झाली होती की आज धनलक्ष्मी कुंचमची सेवा करावी. काय होतं ना, खूप गडबड, खूप गोष्टी आणि तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी आणण्यासाठी, नवीन सेवा तुमच्यापर्यंत आणण्यासाठी खूप काही गोष्टीमध्ये लक्ष देणं किंवा त्या गोष्टी चालूच असतात. आणि यामुळे धनलक्ष्मी कुंचमची माझ्या देवघरात तर नक्कीच करते घरी, पण ऑफिसमध्ये काही झाली नाही एवढ्यात, कारण एवढ्यात मी सारखीच बाहेर सकाळच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघितलं असेल की याच्या आधीच्या की काही दिवसांमध्ये मला खूपच फिरणं ह्या त्या गोष्टी असल्यामुळे ऑफिसमध्ये किंवा आपल्या शॉपवर धनलक्ष्मी कुंचमची सेवा झाली नाही. आज अगदी साडेनऊ वाजले घरी जायला, पण तरीही इच्छा झाली की नाही आज काही असो पंधरा ते वीस मिनटं ते अर्धा तास लागतो बघा ही सेवा करायला, कारण ही सेवाच एवढी महत्त्वाची आणि इतकी प्रभावी आहे ना की ह्या सेवेशिवाय मनच मानत नाही. आज शुक्रवारचा दिवस होता, माता लक्ष्मीचा दिवस होता आणि त्यामुळे ही सेवा मला चुकवायची नव्हती. घरी तर आज झाली नाही, पण आज ऑफिसमध्ये नक्कीच करायची होती. जायची वेळ झाली आणि तेव्हा विचार आला जाऊ दे, थोडं उशिरा जाऊया, पण आज सेवा करूनच जाऊया. त्यामुळे मी एकटीच होते. छानपैकी स्टँड लावला, मनातली इच्छा धरून सेवा करायला सुरुवात केली, कारण मला तुमच्यासोबतसुद्धा अशी शेअर करायची होती. खरं तर लाईव्ह लाईव्हच सेवा करायची होती, पण आज नको म्हटलं. तर तुम्ही बघितलं की मी एक प्लेट घेतली ज्यामध्ये खाली कॉईन्स ठेवले. कुठली सेवा आहे ही बरं का, तर ही धनलक्ष्मी कुंचम सेवा आहे, जी आपल्या मागील काही अडचणी असतील, आर्थिक, मानसिक, शारीरिक अशा कुठल्याही गोष्टीसाठी, म्हणजे तुमची तब्येत असू दे, फायनान्शियल गोष्टी असू दे, काही कामं अडकलेली आहेत, पैसे अडकलेले आहेत, काही जॉब रिलेटेड असू दे, व्यवसाय असू दे, मी असं म्हणेल आयुष्यातल्या सर्व सर्व छोट्यापासून मोठ्या दुःखासाठी ही सेवा शंभर नाही, एकशे एक नाही, एक हजार एक टक्का काम करणारी आणि प्रभावी आहे. आणि या सेवेने भरपूर असे सुंदर रिझल्ट येतात. खरं आहे, कारण आज ही सेवा माता लक्ष्मीने आज माझ्यासमोर जर का आणली आहे तर माझा मागचा काहीतरी एक हेतूच असेल. कारण लहानपणापासून आठवीत असल्यापासनं मी वैभवलक्ष्मीचे व्रत करते. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी आत्ता हे व्हिडिओ बनवायला लागले म्हणून मी सांगते, तर असं नाही. माझी मुलगी जिचं नाव सानवी आहे ती आता सहसा सात एक वर्षाची असेल, सात एक वर्षाची आहे म्हणजे रनिंग आहे म्हणून असेल बोलले, नाही तर परत म्हणाल मुलीचं वय नाही माहिती, <laughs> असं नाही आहे. तर सात ते आठ वर्षाच्या सात वर्षाची आहे ती, म्हणजे सात वर्षाआधी ती झाली. त्याच्या आधी मुलगा, त्यावेळेस मला मुलगी हवी होती, तोसुद्धा आता तेरा वर्षाचा आहे. पण पहिल्या मुलाच्या वेळेसच अशी इच्छा होती की मुलगी व्हावी, तेव्हा नावं ठरवून ठेवली होती, पण शेवटी मुलगा झाला, हरकत नाही. पण अशी इच्छा झाली की आता जेव्हा मुलगी झाली तर तिचं नाव लक्ष्मीच्या नावावरच ठेवेल, कारण लहानपणापासून माता लक्ष्मीची सेवा करून खूप छान अनुभव आलेले आहेत, खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. आणि जर का ही सेवा महालक्ष्मीने आपल्यासमोर आणली आहे तर शंभर टक्के तिचाही तिचीही हीच इच्छा असेल की आपली ही बाकीच्या सेवा केल्या तर ही सुद्धा सेवा आपण हिच्यासाठी आणूया. त्यामुळे महालक्ष्मीची धनलक्ष्मी कुंचम सेवा, ज्यामध्ये अष्टस्वरूपाचं पूजन केलं जातं, विष्णूंचं पूजन केलं जातं, त्याचबरोबर कुबेर देवतांचं पूजन केलं जातं, अशा पद्धतीने धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती सुद्धा आपल्याला करायची आहे, कारण ही खूप प्रभावी आहे. सेवा करताना असं सजवू का तसं सजवू काही सुचत नाही, त्यामुळे कसं काय करायचं हे माझ्या डोक्यात चालू होतं. तर आज इच्छा झाली म्हणून आज ही सेवा केली बरं का. काय टाकलं, कुठली गोष्ट पहिले नंतर, काही विचार करायचा नाही. कवडी टाकायची, गोमती चक्र, कमळगट्टा, जे काही सगळं आपलं साहित्याबरोबर येतं ते सर्व टाकायचं एकामागे एक. रत्न, बांगड्या, कवडी, गोमती चक्र, कमळगट्टा, सर्व साहित्य. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे जे धनलक्ष्मी कुंचम सेवा मिळते त्यामध्ये टोटल एकूण वीस वस्तूंचा हा सेट आहे आणि या वीस वस्तूंचा सेट जो आहे ती संपूर्ण सेवा करून तुम्हाला मिळते. आता सगळ्यात महत्त्वाची, जेव्हा सगळ्या ताईंचे कुंचम जेव्हा मी अभिमंत्रित करते, सिद्ध करते, म्हणजे सिद्ध करणं म्हणजे काय तर अभिमंत्रित करणे, मंत्रप्रोक्षण करणे, हे जेव्हा मी करते ना तेव्हा काय करत असते तर तेव्हा महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्तचं पठण करते, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करते, कारण या मंत्राने ते मंत्राने ते प्रोक्षण होत असतं. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की फक्त आपण कुंचमच नाही सिद्ध करत, आपण कुंचमबरोबर जी सर्व साहित्य येतात जसं की गोमती चक्र, कवडी, गुंजा, बांगड्या, ह्या सर्व साहित्याला आपण मंत्र प्रोक्षण करतो, त्याला तीर्थाने प्रोक्षण करतो, त्याच्यावर अभिषेक करून सगळ्यांना त्या गोष्टी दिल्या जातात. मी हे का सांगितलं तर बऱ्याच ताई म्हणतात, ताई मग मला सेटमध्ये हे नको ते नको. नुकसान तुमचं होईल, कारण त्यातील कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टा हे सर्व आपण सिद्ध करतो, मंत्रप्रोक्षण करतो आणि अभिमंत्रित करून तो संपूर्ण एक सेट बनवला जातो आणि मगच तो तुमच्यापर्यंत पोचवला जातो. आता काही वेळेस आपल्या आयुष्याच्या अडचणी घालवण्यासाठी कुठेतरी ॲडजस्टमेंट करणे किंवा कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करणे, ॲडजस्टमेंट नाही तर इन्व्हेस्टमेंट करणे गरजेचे असते. कारण ही इन्व्हेस्टमेंट म्हणजे महालक्ष्मी आईच्या साठी आपण ती सेवा करतो, साधना करतो. कारण जेव्हा तिचं स्मरण करू, जेव्हा तिची उपासना करू, तेव्हाच ती आपल्याला फळ देणार आहे. का तर आपण आपले पुण्य वाढवणार आहोत. पाप तर आपले करतच असतो आपण काही ना काही, पण सेवा, उपासना, पूजा ह्या गोष्टी केल्याने आपल्या मागील भोग प्रारब्ध हे निघून जातात आणि त्याचमुळे ही सेवा आपण कायम करावी. आता ही सेवा करताना मनात भाव स्वच्छ आणि एकदम स्पष्ट असावा, जी इच्छा असेल तीसुद्धा स्पष्ट असावी. त्यामुळे ही सेवा कशी करायची, काय करायची, निवांत एक नक्कीच व्हिडिओ करेल. पण प्रोसेस तर तुम्ही बघितलीच असेल, पण अजून माझे बरेच व्हिडिओ आहेत ज्याच्यावर तुम्ही ही सेवा बघू शकता. कशी वाटली पूजा? श्री.